हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्या सगळ्यांची लाडकी राणीताई आज घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. तर मी बॉक्स तर हातात घेऊन बसली आहे, बघून घेऊया आपण साडी कशी असणार आहे. साडी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्वस्त आहे, देण्या घेण्यासाठी सुद्धा साडी एकदम भारी असणार आहे. तर बघून घेऊया आपण साडी कशी आहे. तर पहा काय सुंदर साडी आली. एक साडी फक्त आपण कागद वगैरे काढून बघून घ्यायची आहे कशी दिसणार आहे साडी. आणि साडी एकदम सुंदर आहे, देण्या घेण्यासाठी तर अप्रतिम आहे आणि जिला घेतले ती तर खुशच होणार आहे. बघा बघा असं बॉक्स पॅकिंग आणि साडी काय सुंदर आहे. आणि शिवाय सरस्वती कंपनीची साडी आहे बघा. ब्लाऊज पीस पण सुंदर येणार आहे या साडीवरती. कलर बघून घ्यायचेत आपल्याला साडीचे, एकच नंबर साडी आहे. परत एकदा बघा. आणि फ्लावर डिझाईन अगदी अप्रतिम आहे. सुरुस्की लेस आली, अगदी ब्रॉड आले बघा. लेस पण सुंदर अशी लेस ब्रॉडमध्ये आलेली आहे. आपण बघून घ्या बाकीचे कलर. थोडीशी भाजीची रेसिपी सांगितल्यासारखी वाटते का आज? जाऊन दे चला. मिरची मसाला कुठंतरी सुंट जिरी मोहरी सांगितल्यासारखं सांगावं लागतंय. तर बघा व्हिडिओ एकसारखीच ठेव. हा बघा गुलाबी कलर, आपण जो अगोदर पाहिलाय ब्ल्यू कलर आहे. साडीचा कलर कसं काय ओळखायचा आहे आपल्याला, तर ब्लाऊज वरून ओळखायचा आहे. थोडासा ब्ल्यूनेस ब्लाऊज असणार आहे. साडी ब्ल्यू कलर मध्ये जातीये आणि फ्लावर डिझाईन आहे बघा. ही साडी बघा वाईन कलरची आहे, सुंदर असा वाईन कलर उठून दिसतोय आणि साडी वाईन कलर मध्ये असणार आहे. तर ही पण साडी बघून घ्यायची, काय सुंदर कलर आहे. बॉटल ग्रीन कलर मध्ये साडी जाते, अगदीच भारी वाटते. आणि शिवाय सरस्वती कंपनीची साडी आहे बघा, SSM नाव बघून घ्या, जवळून नाव पण दाखवा. काय सुंदर साडी आहे आणि शिवाय कंपनीची पण आहे, याच्यामुळे साडी. आणि मी बोलले स्वस्त आहे पण प्राइस सांगितली नाही राणीताई मी. साडीची विक्री फक्त होणार आहे 550 रुपये, ओनली 550 रुपयामध्ये साडी मिळणार आहे तुम्हाला. तर हिचा काठ बघा थोडासा ब्लॅक आहे, तर या साडीचा कलर ब्लॅक असणार आहे. ब्लॅकमध्ये जाणारी फ्लावर डिझाईन साडी. हिचा ब्लाऊज जो येणार आहे ब्लॅक कलरमध्ये येणार आहे. कॅटलॉग बघून घ्या, देण्या घेण्यासाठी अगदी सुंदर साडी असणार आहे. तर हा बघा मेहंदी कलर, मेहंदी कलरची पण लेस आली आहे, सुरुस्की लेस आली आहे. ब्लाऊज सुद्धा सुपर्ब आलाय बघा साडीचा, एकदम सुपर्ब ब्लाऊज आलाय. मेहंदी कलरची साडी असणार आहे. देण्या घेण्यासाठी कॅटलॉग अगदी बजेट, आपलं जेवढं बजेट असतं त्याप्रमाणे छानपैकी आहे साडी. आणि साडी एकदम सुंदर डेली यूजला पण जाणार आहे. आणि पाहुणीला जर नेसवली तर अगदीच खुश होणार आहे पाहुणी. बघा फ्लावर डिझाईन आता मध्ये तर बंदच झालती म्हणावी लागेल, पण परत फ्लावर डिझाईनचं आकर्षण लेडीजचं वाढलेलं आहे आणि खास करून तुमच्यासाठी आणलेली आहे पैठणी. सुंदर अशी पैठणी आली आपल्याकडे. प्राइस पण दिसते, प्राइस पण दाखवा मॅडम जवळून. आणि याच्यामध्ये तुम्हाला लेस पण होणार आहे. खूप सुंदर अशी पैठणी आली बघा. पैठणीला कस्टमर आलेला आहे, थोड्या वेळात बंद करावा लागेल बघा.
चला.
काय सुंदर पैठणी, काठ पण बघून घ्या. काय सुंदर पैठणी आली आपल्याकडे, मोराची पैठणी आली. आणि पदर पाहिला तर साडी 100% सेल होतेच आमची. तर ही साडीची सेलिंग असणार आहे. इथं तर आपण लेबल आलेला आहे 1540चं. या साडीची सेलिंग होणार आहे फक्त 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 1370 रुपयामध्ये. खूप सुंदर अशी साडी बघा, खूप सुंदर अशी पैठणी. तुम्हाला हवी असेल तर नक्की येऊ शकता खरेदीला. बाकीचे कलर सुद्धा सुंदरच असणार आहेत. तर कॅटलॉग बघून घ्या, सुंदर असा कॅटलॉग आलाय. आणि जशी साडी सेल होईल तशी तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर ठीक आहे, बाय.